नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. गुंजवणीचे पाणी पुरंदरला देण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्यामुळे आपण बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार नसल्याचं शिवसेना नेते आणि पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे यांनी जाहीर केले. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी बोलून अंतिम निर्णय घेणार असल्याचे काल त्यांनी माध्यमांना सांगितलं होतं. आज पदाधिकाऱ्यांसोबत घेतलेल्या बैठकीत निवडणूक न लढवण्याचा निर्णय शिवतारे यांनी घेतलाय. शिवतारे यांच्या या निर्णयामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुटकेचा निश्वास सोडला असून शिवतारे आता बारामती लोकसभा मतदारसंघात महायुतीचा प्रचार करणार आहेत. आता बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या सुनेत्रा पवार यांच्यात असा थेट सामना रंगणार आहे. मला फाशी दिली तरीही मी माघार घेणार नाही असं शिवतारे यांनी म्हणलं होतं. कोणत्याही परिस्थितीत माघार न घेण्यावर ते ठाम होते. मुख्यमंत्र्यांसह महायुतीतल्या वेगवेगळ्या नेत्यांकडून शिवतारे यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न सुरू होता. इतके दिवस मी मुख्यमंत्र्यांचं ऐकत नव्हतो म्हणून ते माझ्यावर रागावले होते. माझ्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महायुतीची अडचण होत होती. तसंच आपला स्थानिक लढा हा पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यामध्ये अडथळा निर्माण करतोय. हे सर्व टाळण्यासाठी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसाठी आपण माघार घेत असल्याचं स्पष्टीकरण विजय शिवतारे यांनी यावेळी दिलंय. विजय शिवतारे यांची मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी वर्षा या बंगल्यावर मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत बैठक झाली. अजित पवार यांनी कायम दादागिरीच केली आहे. राजकारणासाठी ते कुठल्याही पातळीला जाऊ शकतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही त्यांच्या पहिल्या भाषणात सांगितलं होतं की ते नगरविकास मंत्री असताना अजित पवार आठशे कोटींचा निधी घेऊन गेले होते. त्यावर त्यांना एकनाथ शिंदेही काही बोलले नव्हते. ही मानसिकता आणि प्रवृत्ती संपवण्यासाठी आपल्याला काम केलं पाहिजे. मी जिंकण्यासाठी लढत असून माझी लढाई पवारांविरोधात आहे. सुनील तटकरे म्हणतात की शिवतारेंचे स्क्रिप्ट्स कोण लिहून देतं हे आम्ही शोधत आहोत. मी तुम्हाला सांगतो, अजित पवारांनी शेतकऱ्यांना गोळ्या घातल्या तेव्हा तुम्ही गप्प बसलात. शरद पवारांनाही हे माहीत आहे. या रावणाचा वध करण्यासाठी बापू ठाम आहे असंही आता विजय शिवतारे यांनी म्हटलंय.